शुभ सकाळ. Shloku Shattu Family मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार आणि आज आहे सुट्टीचा दिवस. तर शनिवार आहे, त्याचमध्ये आज श्लोकची परीक्षा संपलेली आहे, शेवटचा पेपर. बरेच दिवस एक्झाम चालू होती, कारण मध्ये मध्ये सुट्ट्या पण होत्या त्यांना. तर आज एक्झाम संपलेली आहे, तर त्याची अशी ब मागणी होती की मम्मी आज काहीतरी वेगळं कर जेवणामध्ये, जर तुला सुट्टी आज आहे तर. तर म्हणून मी आज पनीर टिक्का फ्रँकी करायचं ठरवलं आहे. तर बघूयात, बाहेर खाण्यापेक्षा जर आपण तेच घरी जर मुलांना खाऊ घातलं तर ते जास्त हेल्दी असतं. तर त्यासाठी इथे मी पीठ, गव्हाचं पीठ आहे ते भिजत ठेवलेलं आहे. दोन कांदे घेतलेले आहेत, एक बऱ्यापैकी मोठा टोमॅटो आहे, एक शिमला मिरची आहे आणि पनीर मी कालच ऑफिसमधून येताना आणलं होतं. तर चला तर चला तयारीला लागूया. इथे हे मी दाखवलेले साहित्य धुवून चिरून घेतलेलं आहे. आता मला पनीर कट करून घ्यायचं आहे क्यूबमध्ये. आज आईने पण इथे मेथीचे लाडू करायला घेतलेले आहेत, तर त्याचं सारण त्यांनी करून ठेवलेलं आहे. छान करतात त्या मेथीचे लाडू. तर त्यांचं हे काम चालू आहे, म्हणजे त्यांनी सारण तर करून ठेवले, लाडू वळायचे बाकी आहेत. आणि आज संध्याकाळी आम्हाला वाशीला जायचं आहे. तिथे आज महालक्ष्मी सरस एक्झिबिशन आहे, तर आज आम्ही सगळेजण तिथे जाणार आहोत. सो दुपारचं असंच काहीसं जेवण करून रात्री तिथेच बघूया काय वेगळं काय आहे का, कारण की महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून तिथे लोकं आलेली असतात आपले स्टॉल लावण्यासाठी. खूप छान छान. आणि एक्झिबिशन म्हटलं ना की वेगळं काहीतरी त्याच्यामध्ये असतं युनिक, की जे आपल्याला दुकानांमध्ये वगैरे जे मिळत नाही, जे हस्तकला वगैरे त्यांची असते ती आपल्याला छान बघायला मिळते. आणि बघूयात, आजचं असं प्लॅनिंग आहे सॅटर्डेचं. इथे मी पनीर अशा तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे. साधारण म्हणजे बऱ्यापैकी असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आणि मसाल्यांमध्ये म्हणाल तर गरम मसाला, धणे पावडर, लाल मिरची पावडर, हळद, जिरे पावडर, मीठ, घरचा मसाला आणि कसुरी मेथी. दही घेतलेलं आहे. दह्यावरचं एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते काढून टाकलं आहे. पहिले तर आपण दही घालणार आहोत.
ए मस्ती नको ना.
कांदा, टोमॅटो, शिमला मिरची हे सुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घेते आता. तर हे साधारण पाच मिनटं तरी आपण मॅरिनेट करायला बाजूला ठेवूया. तोपर्यंत कढई तापायला ठेवूया गॅसवरती. तर आपण हेल्दी अशी फ्रँकी करतोय, तर त्यासाठी घालतोय तूप. तूप छान गरम झालंय. आता त्यामध्ये घालणार आहोत हे मॅरिनेट केलेलं सगळे पदार्थ. छान मिक्स करून घेऊया. सॉरी, खरं तर एका हातात असं मोबाईल पकडून दुसऱ्या हाताने असं हे मिक्स करणं थोडं कठीण आहे. हे छान परतून घेऊया. सुरुवातीला तर यामध्ये थोडं पाणी सुटतं, ते आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे.
इथे मी पनीर, टोमॅटो, कांदा, शिमला मिरची छान परतवून घेतलेलं आहे. इथे मी पनीर, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो छान मॅरिनेट करून तुम्हाला मी मगाशी दाखवलं, आता परतून घेतलेलं आहे. आता आपण करणार आहोत फ्रँकी. त्यासाठी इथे घेतलेली आहे मी चपाती. हे आहे मेयोनीज आणि इथे मेयोनीज आणि टोमॅटो सॉस आपण मिक्स केलेलं आहे आणि ते ह्या चपातीवर लावून घेणार आहोत. हे चपातीवर छान स्प्रेड करून घेऊया. इथे शतायू आला आहे. छान कडेपर्यंत लाव, इथपर्यंत असं कॉर्नर असे हे बघ कडेला. इथे छान मिक्स केलेलं आहे मेयोनीज आणि टोमॅटो सॉस. आता आपण हे सारण ह्याच्यात ठेवणार आहोत. इथे हे सारण भरून घ्यायचं आहे आणि आपल्या चपातीला असं छान रोल करायचं आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे. असा हा सिंपल असा फ्रँकी, सिंपल अशी फ्रँकी आपली तयार झालेली आहे घरगुती.
खाऊन बघ पहिले.
ते शतायूने खायला पण घेतलं. कशी झाली शतायू?
एकदम मस्त.
मस्त झालं. शनिवार वीकेंड असल्यामुळे आज भरपूर गर्दी होती एक्झिबिशनमध्ये. वेगवेगळ्या भागातून स्टॉल लागलेले आहेत. सांगली, चंद्रपूर, वर्धा, बिहार, धुळे, वेसू.
शूटिंगचा
सगळ्या हजारच्या आहेत ना? हजार वाला ही है ना ये भी? दुपट्टा है या क्या है ये? साड़ी है ना? रजई आहेत.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी स्टॉल क्रमांक
ते फूड कोर्ट आहे जेवणाचं स्टॉल सगळे. सुट्टी आहे आज, जास्त गर्दी आहे लोकांची. थाळी कशी आहे सावजी थाळी? सावजी थाळी हा, त्याच्यात काय काय येणार?
तीनशे पन्नास. त्याच्यामध्ये राईस येणार, भात येणार, ग्रेव्ही येणार आणि भाकर येणार.
किती भाकरी? एक भाकरी येणार तीनशे पन्नास. मी तू खाणार शतायू दादा?
पाणीपुरी,
पाणीपुरी येतं, जेवायची वेळ आहे.
ऑलवेज पाणीपुरी. उद्या उद्या पाणीपुरी.
ते सावजी मटण घेतलंय.
राईस राईस राईस
ही भाकरी कुठली ह्याची ना? ज्वारीची.
मटन.
कुठून आलात तुम्ही? बीडवरून.
चमचा.
ही आपल्या रायगडची पोपटी. नॉनव्हेजची दोनशे रुपये आणि व्हेजची दीडशे रुपयाला आहे पोपटी. रायगडवरून माणगाव. व्हेज मध्ये काय आहे? कसली भाकरी ही?
टाळका टाळका वर्षातून एकदा येतो,
अच्छा, पण टेस्ट कशी आपल्या नॉर्मल भाकरी सारखीच आहे का?
त्याच्याहून चांगली राहते.
आणि वांग्याचं भरीत आहे.
हे वांग्याचं गाव
पुरणपोळी वगैरे काय आहे का? पुरणपोळी वगैरे आहे?
नाही पुरणपोळी.
कशी आहे ही थाळी?
हे दीडशे
त्याच्यामध्ये सगळं येणार का?
सगळं येणार आहे. हे व्हेज आमलेट
अच्छा. कुठून आलात तुम्ही?
मॅडम नांदेड.
नांदेडवरून. पूर्ण व्हेज आहे, सो आम्ही इथेच खाणार आहोत, कारण आपला मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्याच्यामुळे स्पेशली आज व्हेजच खायचं आहे. हे लाकडाचं आहे का? लाकडाचे आहेत हे? मातीचे? छान आहेत.
राजस्थानी.
हे कितीला आहे? मस्त आहेत ना हे? कितने का ये? हा, पंधरा सौ का? हे बघ, दिवा हात ना लावायचा. दिवा बघ किती मस्त आहे.
नाही, कर्नाटकवाले ते होते का?
दोन्ही बाजूनी आहे, म्हणजे असं उलट सुलट झालं तरी हे
नाही नाही, ते कर हा हे सर.
छान आहे आवाज.
हे समय हात नको लावू.
जोडी पाचशेला आहे आणि हे एक दोनशे पन्नास. पावणे दहा वाजले, बंद व्हायची वेळ आली. सत्तर रुपयाला आहे.
आणि ब्लँक.
कितने में? सिक्सटी में देंगे क्या? ये निकलेगा नहीं ना? सहाशे रुपयाला. आणि हे कितीला आहे बैलगाडी?
बैलगाडी दीड हजार.
दीड हजाराला आहे. वजन आहे हो. अच्छा, तू हात नको लावू बाळा. छान आहे. बुलढाण्यावरून आहे. दुकानं बंद व्हायची वेळ आली. चल चल. हा? तुम्ही कुठून आहात ताई?
पुणे.
पुण्यावरून का?
जेवण करून बसकडे पाठवायचं आहे.
हे घ्या. थांब तू, थंड आहे बाळा. मस्त आहे ना? अशा तऱ्हेने गर्दीमध्ये सुद्धा एक्झिबिशनचा छान आनंद घेऊन आम्ही पुन्हा घरी निघालो. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.